नमस्कार, कॉम्प्युटरमध्ये स्वागत आहे. ह्या दसरा दिवाळीमध्ये जर समजा तुम्ही लॅपटॉप परचेस करत असाल तर HP कडून बेस्ट फेस्टिवल ऑफर लॉन्च केलेलं आहे, ज्याचे PDF ची डिटेल्स तुम्ही चेक करू शकताय. तर ह्यामध्ये स्कायबॅगची ट्रॉली बॅग अशा भरपूर अशा ऑफर आहेत. स्कायबॅगची 10,000 रुपये ट्रॉली बॅग आहे, फोसिलचं वॉच आहे, हायपर एक्सचा हेडफोन सुद्धा तुम्हाला यामध्ये फ्री भेटणार आहे. तर वेगवेगळ्या ऑपॉर्च्युनिटी HP ने घेऊन आलेल्या आहेत. त्याचं रजिस्ट्रेशन प्रोसेस कशा पद्धतीने करायचं आहे ह्याची डिटेलमध्ये आपण व्हिडिओ ही केलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्कीच तुम्ही शेवटपर्यंत बघा. आणि जो तुम्ही लॅपटॉप परचेस करताय तर ते जे परचेसची जे ऑथॉरिटी मेंबर आहे, ज्याच्याकडून परचेस करताय तर तो HP ला रजिस्ट्रेशन असणे कंपल्सरी आहे. त्यामुळे ही ऑफर तुम्हाला कुठल्या मॉलला वगैरे भेटणार आहे, ते तुम्हाला शॉपलाच भेटणार आहे. त्यामुळे या ऑफरचं रजिस्ट्रेशनची कम्प्लीट डिटेल तुम्ही नक्कीच स्टेप बाय स्टेप कशा पद्धतीने प्रोसेस आहे नक्कीच बघा. चला तर मग ही प्रोसेस स्टार्ट करूया.
नमस्कार, कॉम्प्युटरमध्ये स्वागत आहे. नोटबुकला तुम्ही क्लिक केल्यानंतर HP फेस्टिवलची जी ऑफर आहे त्याच्यामध्ये तुम्ही मोबाईल नंबर एंटर करून घ्यायचा आहे. त्या ठिकाणी जो मोबाईल नंबरचा कॉलम आहे त्या ठिकाणी तुम्ही मोबाईल नंबर तुमचा एंटर करा. त्यानंतर I am not robot ह्या ऑप्शनला क्लिक करा आणि गेट OTPला आपण क्लिक करायचं. ह्यामध्ये तुमची HPची जी ऑफर फेस्टिवलची असणार आहे त्या तुम्हाला इथं शो होत आहेत. मोबाईलला OTP तुमच्या सेंड झाल्यानंतर OTP तुम्ही या ठिकाणी सबमिट करून घ्या. सबमिट OTPसाठी तुम्हाला इथं 6 डिजिटचा OTP तुमच्या मोबाईलमध्ये आलेला असेल तर मोबाईल नंबरचा तुम्ही OTP या ठिकाणी एंटर करून घेणे गरजेचं आहे. OTP enter केल्यानंतर व्हेरीफाय अँड कंटिन्यू क्लिक करा. ही जी प्रोसेस आहे ती 30 मिनिटाच्या आत करावं लागते, त्यामुळे त्या प्रोसेस तुम्ही प्रॉपर 30 मिनिटांमध्ये करून घ्या. या ठिकाणी फर्स्ट पार्टनर तुम्ही स्टेट सिलेक्ट करा, महाराष्ट्र कुठला असेल त्या पद्धतीने सिलेक्ट करा. त्यानंतर तुम्ही ज्याच्याकडून परचेस केलेला आहे तो ऑथराईज आहे का नाही, तो वेंडर पार्टनर नेम, तर त्या ठिकाणी तुम्ही तो चेक करू शकताय. जर समजा तुम्ही आपल्याकडून परचेस केलेला असेल तर आपल्या शॉपचं कॉम्प्युटर वर्ल्ड कन्हेरी हे तुम्हाला इथं ऑप्शनमध्ये शो होईल, तर ते तुम्ही कॉम्प्युटर वर्ल्ड कन्हेरी ह्या ठिकाणी सिलेक्ट करून घ्या. ही ऑफर रिलायन्स किंवा अदर मॉलसाठी नसणार आहे, त्यामुळे हे स्टोअर परचेससाठीच आहे. परचेसची डेट तिथं सिलेक्ट करून घ्या, ज्या दिवशी तुम्ही परचेस केलेला आहे ती. त्यानंतर परचेसची अमाऊंट टाका, जे तुम्ही लॅपटॉपला अमाऊंट तुमच्या इनव्हॉइसवरती असेल. इनव्हॉइस ओपन करा, इनव्हॉइसमध्ये जे अमाऊंट असेल तर ती अमाऊंट टाका. त्यानंतरचा ऑप्शन आहे तो म्हणजे सिरियल नंबर. जो लॅपटॉपचा तुमचा सिरियल नंबर आहे तो तिथं टाकणे गरजेचं आहे, कारण की त्यावाईज तुमची वॉरंटी एक्सटेंड होणार आहे. तर सिरियल नंबर टाका. इनव्हॉइस नंबर टाकणे गरजेचं आहे. इनव्हॉइसचा जो नंबर, ज्या तारखेला इनव्हॉइस झाली तो इनव्हॉइसचं डेट नंबर आणि सिरियल नंबर हे तुम्हाला इनव्हॉइसमधील इम्पॉर्टंट गोष्टी आहेत. त्यानंतर प्रिंट, जर समजा तुम्ही बॉक्स असेल लॅपटॉपचा तर तुमच्या बॉक्सवरती तुम्हाला पार्ट कोड बघायला भेटेल, तर तो तुम्ही चेक करून पार्ट कोड तिथं मेन्शन असतोय, तो पार्ट कोड तुमच्या वेबसाईटवरती त्या ठिकाणी पार्ट कोड नंबरच्या ठिकाणी पार्ट कोड टाकून घ्या.
बारकोड टाकल्यानंतर SKU automatically show होईल. त्यानंतर नेक्स्ट बटनला क्लिक करा. नेक्स्ट बटनला क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला ऑल ऑफर दिसतील, शो होतील. ज्या ज्या त्या प्राईजनुसार तुम्हाला कोणते ऑफर सिलेक्ट करायचे ती तुम्ही सिलेक्ट करू शकता. आता आपण जे ऑफर कस्टमरला प्रेफर केलेली आहे ती 699मध्ये 1+1 वॉरंटी, 3 इयर्सचा अँटीव्हायरस आणि स्कायबॅगची ट्रॉली बॅग. ही जी आता फेस्टिवल ऑफरमध्ये HPकडून ऑफर चालू आहे ती 699मध्ये आपण सिलेक्ट केलेली आहे. त्यानंतर तुमचं बिलावरती जे नेम आहे ते नेम टाका. ॲज पर इनव्हॉइस बिल जे असेल, फर्स्ट नेम, लास्ट नेम जे बिलावरती असणार आहे ते फर्स्ट नेम आणि लास्ट नेम तुम्ही या ठिकाणी एंटर करून घ्या. त्यानंतरचा कॉलम जो आहे तो ईमेल ID column असणार आहे. त्यामध्ये तुमची जी मेल ID आहे ती तुम्ही त्या ठिकाणी मेल ID proper टाका, कारण की तुमच्या मेलवरती ऑल डिटेल्स येणार आहेत. जर समजा तुमचं अप्रुव्हल झालं, वॉरंटी एक्सटेंड झालेले लेटर तुमच्या मेलवरतीच भेटून जाणार आहे. त्यानंतर अँटीव्हायरस जो येणार आहे तो तुमच्या मेलवरतीच त्याची डाउनलोडिंगची लिंक आणि अदर ज्या डिटेल्स असतील त्याचा युजर ID, password तो पण तुम्हाला मेलवरती भेटेल. या ठिकाणी आपण मेल ID add करून OTP send केलेला आहे. OTP तुमच्या मेलवरती आलेला असतो, तो तुम्ही या ठिकाणी ॲड करून घेणे गरजेचं आहे. तर तुमचा मेलचा OTP तुम्ही इथे एंटर करून घ्या, व्हेरीफाय करा. व्हेरीफाय झाल्यानंतर "Email ID is validate" असा ऑप्शन येईल. जेंडर सिलेक्ट करा, मेल, फिमेल जे असेल ते. त्यानंतर ॲड्रेस टाका. हा ॲड्रेस तुमचा प्रॉपर जो आधार कार्डला किंवा तुम्ही जिथं राहताय तो ॲड्रेस टाकणे गरजेचं आहे. आधार कार्डचा ॲड्रेस वेगळा असेल पण तुम्ही राहत दुसरीकडे असाल तर तो दुसरा जो ज्या ठिकाणी राहताय तो ॲड्रेस तुम्ही इथं टाका. या ठिकाणी प्रॉपर ॲड्रेस टाका, कारण की स्कायबॅगची ट्रॉली बॅग तुमच्या ॲड्रेसवरती भेटून जाणार आहे. पिनकोड टाकणे गरजेचं आहे, कारण की पिनकोडनुसार तुम्हाला तो डायरेक्टली ट्रॉली बॅग येणार आहे. आणि हे तीन document, invoice copy. Invoice copy म्हणजे जे तुम्ही परचेस ज्याच्याकडून केलेलं आहे ती इनव्हॉइसची कॉपी इथं सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर बारकोड सिरियल नंबरचं जे स्टिकर आहे ते बारकोड सिरियल नंबरचं स्टिकर तुम्ही याच्यामध्ये ॲड करणे गरजेचं आहे. आणि गव्हर्नमेंट ID proof, तुम्ही आधार कार्ड टाकू शकता, पॅन कार्ड टाकू शकता. तर हे ऑप्शन सिलेक्ट करा आणि नेक्स्ट ऑप्शनला क्लिक करा. इथं सबमिट केल्यानंतर, नेक्स्ट केल्यानंतर तुम्हाला ऑल डिटेल्स शो होतील. काय काय गिफ्ट तुम्ही सिलेक्ट केलेले आहेत, ऑफर अमाऊंट दिसेल. ते अमाऊंट तुम्हाला पे आत्ता करायचे असेल तर तुम्ही आत्ता पे करू शकता. मी आत्ता स्टार्टिंगलाच पे करत आहे. याच्यामध्ये पण तुम्हाला सगळे ऑप्शन आहेत. जर समजा तुम्ही क्रेडिट कार्ड थ्रू करणार आहे, कार्ड थ्रू करणार आहे, नेट बँकिंग करणार आहे किंवा कॅश क्रेडिट ऑप्शन जर करणार असाल तर तो कॅश कार्डला पण ऑप्शन सिलेक्ट करू शकता. आता आपण UPI करणार आहे. त्यामध्ये तुमचा UPIचा ID टाका. मी आता माझा UPIचा ID टाकत आहे. UPIचा ID टाकल्यानंतर पे नावला क्लिक केल्यानंतर तुमचा जो UPI ID टाकलेला आहे गुगल पेचा, फोनपेचा, तर त्या ठिकाणी ही रिक्वेस्ट शो होईल. रिक्वेस्ट शो झाल्यानंतर त्या ठिकाणी तुम्ही ते पेमेंट करून सबमिट करा. सबमिट झाल्यानंतर तुम्हाला सेव्ह सक्सेसफुली मेसेज येईल. सबमिट झाल्यानंतर your referrals code, हा कोड तुम्हाला इथं शो झालेला दिसेल. हा कोड इम्पॉर्टंट आहे, त्यामुळे हा कोड कॉपी करून घ्या. आता मी हा कोड आपल्या नंबरवरती पण मी सेव्ह करून ठेवत आहे, कारण की ह्या कोडवरतीच तुम्हाला अदर ज्या स्टेटस चेक करायचे आहेत ती स्टेटस चेक करायची पण वेबसाईट तुम्ही चेक करू शकताय. क्लेम स्टेटस, इथं तुम्हाला स्टेटस चेक करता येईल. Paid in process, in case जर समजा इथं होल्ड पडलं किंवा काय जरी पडलं तर रिमार्कमध्ये तुम्हाला सगळ्या ऑप्शन्स येतात. आणि डिस्पॅच झाल्यानंतर ऑफर जी डिस्पॅच वगैरे होणार आहे तर त्या सगळ्या डिटेल्स तुम्हाला ऑफर डिटेल्समध्ये 1 इयर वॉरंटी वाढलेली किती तारखेला डिस्पॅच झालेला आहे, ते मेलवरती तुम्हाला किती तारखेला आलेला आहे, ह्या सगळ्या स्टेटस तुम्हाला या ठिकाणी तर बघायला भेटतील. त्यानंतर 3 वर्षाचा अँटीव्हायरस कधी भेटलेला आहे, त्यानंतर स्कायबॅगची ट्रॉली बॅग जर समजा ब्ल्यू डार्कने येणार असेल किंवा कोणत्या ऑप्शनने येणार असेल तर त्या डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी प्रॉपर शो होतील. ह्या क्लेम स्टेटसमध्ये जर समजा पेड इन प्रोसेसच्या ठिकाणी अप्रूव्ह जोपर्यंत येत नाही तोपर्यंत तुम्ही ते स्टेटस चेक करणे गरजेचं आहे. जर होल्डला पडलं किंवा रिजेक्टला झालं, रिजेक्ट हे ॲक्च्युली 3 ते 4 दिवसानंतर होतंय. होल्डला पडल्यानंतर तुम्हाला तर मेल आलेला असतो, त्यानंतर रिमार्कमध्ये का ते होल्ड पडलेलं आहे, तुमचं कुठलं तर डॉक्युमेंट प्रॉपर नसेल, आधार कार्ड प्रॉपर नसेल किंवा डेट सिलेक्ट करायला तुम्ही चुकलेला असेल तर तिथं रिमार्कमध्ये तुम्हाला सगळे जे कॅप्शनमध्ये तुमचे डिटेल्स असतील तर शो होतील. तर ते तुम्ही राईज क्वेरीमध्ये तुम्ही परत री अपलोड डॉक्युमेंट करू शकताय. त्यामुळे होल्ड पडले तर तुम्ही ते प्रायोरिटी घेऊन चेक करू शकताय ऑल डिटेल्स. आणि तुमच्या स्वतःच्या जर डिटेल्स तुम्हाला चेक करायचे असतील तर रजिस्ट्रेशन डिटेल्समध्ये पण तुम्ही सिलेक्ट करून चेक करू शकताय तुमच्या ऑल डिटेल्स. तर अशा पद्धतीनं आपण ह्या सगळ्या स्टेटस या पद्धतीनं चेक करू शकतोय. आणि अशाच नवनवीन व्हिडिओला आपल्याला नक्कीच फॉलो, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.